नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेंगाव या ठिकाणी अवक बावीस क्विंटल कमीत कमी तर तीनशे सरंद्राई आठशे पन्नास जास्तीत ज्याचं चौदाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक सहा क्विंटल कमीत कमी बाराशे सरंद्राय चौदाशे जास्तीत ज्याचं सोळाशे रुपये पुणे मांजरी अवघ सासष्ट क्विंटल कमीत कमी सहाशे सरंद्रा नऊशे जास्तीत ज्याद बाराशे रुपये पुणे मुशी अवक तीनशे तेहतीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरंद्र एक हजार पन्नास जास्तीत ज्याद पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवघ पाच हजार एकशे चौतीस क्विंटल कमीत कमी चारशे एकसष्ट हजार नऊशे पन्नास जास्तीत जर पंधराशे रुपये क्विंटल नवीन लेसाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील